अशी की बंट्या किंवा बंटा नावाची गुंग गोळी विक्री करणारे रांजणगाव पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. रांजणगाव परिसरात दोन दोनशे तीन किलोग्रॅम वजनाच्या अंमली पदार्थ मिश्रित गुंगीकारक गोळ्या बंटा बंटा गोळ्या विक्री करण्याकरता जवळ बाळगणाऱ्या आरोपीला ताब्यात घेऊन रांजणगाव पोलिसांनी सत्तावन्न हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखा व रांजणगाव पोलीस स्टेशन आणि पुणे ग्रामीण यांची ही एकत्रित कारवाई आहे. केंद्र शासनाचे नशामुक्त भारत अभियानाचे अभियानाच्या अनुषंगाने पुणे ग्रामीण हद्दीत अंमली पदार्थ तसेच तंबाखूजन्य पदार्थांची बेकायदेशीररित्या विक्री अगर सेवन होऊ नये याकरता पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीपसिंह गिल यांनी अवैध व्यवसायांवरील कारवाईचा बडगा चालू ठेवत नवीन वर्षाच्या सुरुवातीस अवैधरित्या अंमली पदार्थ व तंबाखूजन्य पदार्थ विनापरवाना जवळ बाळ बाळगणारे, विक्री करणारे अशा व्यक्तींवर कारवाई करण्याचे आदेश पुणे ग्रामीण पोलिसांना दिलेले होते. दिनांक दहा जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रांजणगाव एम आय डी सी परिसरात गस्त घालत होते. या परिसरातील एका सरकारी दवा दवाखान्याजवळ राहणारा विपुल विटकर हा त्याच्या राह राहत्या घरामध्ये आणि घराजवळील त्याच्या पानटपरीत बंटा नावाच्या गुंगीकारक अंमली पदार्थ गांजा मिश्रित गोळी बेकायदा जवळ बाळगून विक्रीसाठी ठेवलेली आहे अशी गोपनीय माहिती पोलीस हवालदार तुषार पंधारे यांना मिळाली. बातमीचे गांभीर्य लक्षात घेऊन कायदेशीर तरतूद तरतुदींची पूर्तता करत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरूर विभाग शिरूर यांचे आदेश प्राप्त झाले आणि छापा कारवाई करण्यात आली. या कारवाईत सर्व साहित्य व पंचांसह स्थानिक गुन्हा रांजणगाव पोलीस स्टेशनला दाखल केला गेलेला आहे. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पथकाने जाऊन ही कारवाई केली. कारवाई दरम्यान दोनशे तीन किलो सहाशे ग्रॅम वजनाचा गुंगीकारक गांजा अंमली पदार्थ मिश्रित बंटा नावाच्या गोळ्या असा एकूण सत्तावन्न हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळाला आहे. या कारवाईमध्ये विपुल संदीप विटकर वय वीस वर्षे राहणार रांजणगाव एम आय डी सी तालुका शिरूर जिल्हा पुणे याच्यावर फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. रांजणगाव एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये N D P S act कलम आठ क वीस कंसात ब दोन कंसात क बी एन एस कलम दोनशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर एकशे तेवीससह अन्न सुरक्षा मानके कलम सव्वीस कंसात दोन कंसात आय कंसात I V सत्तावीस कंसात तीन कंसात डी डी कंसात ई तीस कंसात दोन कंसात ए एकोणसाठ प्रमाणे गुन्हा नोंदवलेला आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक पुणे ग्रामीण संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, पुणे विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत ढोले, शिरूर उपविभाग उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघ वाघमोडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सहा सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप संपकाळ, रांजणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Avinash Thorat, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार तुषार पंदारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, सागर धुमाळ, राजू मोमीन, राहुल पवार या रांजणगाव पोलीस पथकातील कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी या कारवाईमध्ये भाग घेतला. त्याचबरोबर अंमलदार दत्तात्रय शिंदे, विजय सरजिने, विलास आंबेकर यांनी सदर गुन्ह्याची पुढील तपास police sub inspector Avinash Thorat, Ranjangaon police station हे करत आहेत. तर ही आजची एक प्रमुख बातमी होती. धन्यवाद.